नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना नाश्त्याची रेसिपी बघतोय. ह्या आधी ना आपण बऱ्याच नाश्त्याचे प्रकार बघितलेत. आजचा पण नाश्ता अगदी युनिक आणि स्पेशल आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा आता आपण 1 वाटी इतका हा रवा वापरला आहे आणि 2 मध्यम आकाराचे आपण कांदे घेतलेत. आता हा रवा आपण ना बारीक रवा घ्यायचा, फार मोठा नाही घ्यायचा. त्यानंतर हा रवा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतोय. त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही वापरलंय आणि दह्याच्याच वाटीमध्ये बघा अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण दह्याच्या ऐवजी नाही तर आपण 1 वाटी ताक पण घेऊ शकतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे. जर आणखीन थोडंसं पाणी आपल्याला लागलं तर आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. इथं मी रव्याचं प्रमाण जे आहे ते वाटीनं घेतलं आहे, तुम्ही मेजरिंग कपनं पण घेऊ शकता. तर आज आपण ह्या 1 वाटी रव्यापासून ना 3 वेगवेगळ्या प्रकारची ह्या रेसिपी बनवतोय, ज्यातली तुम्हाला जी जास्त आवडेल तुम्ही ती बनवू शकता किंवा तुम्हाला जास्त मुलांना कोणती फेवरेट वाटेल ती पण तुम्ही नक्कीच बनवू शकता. थोडं घट्टसर वाटतंय म्हणून मी पुन्हा याच्यामध्ये पाव वाटी पाणी घातलं आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. ही रेसिपी ना आपण बऱ्याचदा बाहेर जाऊन खातो, पण जर घरी बनवली ना ती अगदी पोटभर बनते आणि ना अगदी सोपी असल्यामुळे आपण केव्हाही ही रेसिपी बनवू शकतो. साहित्यही लागणारं अगदी कमी आहे. आता अशा पद्धतीने बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, तर अशा पद्धतीने बनवून घेतलं. आता ना असं छानपैकी हे जे आपलं पीठ आहे हे तयार झालं की ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवायचं, जेणेकरून हा रवा जो आहे तो चांगला असा फुलला जातो. तोपर्यंत आपण जे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले होते ते बघा मी अशा पद्धतीनं उभ्या आकारामध्ये आणि अगदी बारीक असे कापून घेतले. कांदा उभा जरी असेल ना तरी तो फार जाड नसावा आणि तो बघा सुट्टा करून घ्यायचा, म्हणजे त्याची प्रत्येक पाकळी अगदी सुट्टी झाली पाहिजे. तर अशा पद्धतीनं हा जो कांदा आहे तो आपण सुटा करून घेतोय, त्यामुळे ना रेसिपीची चव पण आणि दिसायला ही रेसिपी अगदी मस्त दिसते. तर अशा पद्धतीने संपूर्ण कांदा बघा आपण सुटा करून घेतलेला आहे. आता हे देखील साईडला ठेवूयात. त्यानंतर 10 ते 15 मिनिटं झाली आणि आता आपण हे जे झाकण आहे ते काढून घेऊयात. आता ना आपण 10 ते 15 मिनिटं जेव्हा रेस्ट करायला ठेवतो ना तेव्हा काय होतं, रवा जो पाणी ओढून घेतो आणि थोडंसं घट्टसर असं हे मिश्रण तयार होतं. आता बघू शकता मगासपेक्षा थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे, म्हणजे रवा अगदी परफेक्ट असा फुलला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं बघा रवा छान फर्मेंट झालेला आहे. थोडं घट्टसर वाटतंय म्हणून आपण याच्यामध्ये पुन्हा पाव वाटी इतकं पाणी घालूयात. तर टोटल इथं बघा मी 2 वाटी पाणी आणि त्यानंतर अर्धी वाटी दही वापरलेलं आहे. प्रत्येकाचा रवा कसा आहे किंवा कोणत्या वाटीनं हे प्रमाण वापरले ह्याच्यावर देखील ह्या पाण्याचं प्रमाण कमी किंवा अधिक होऊ शकतं.
हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी पातळसर असं पाण्यासारखं नाही आणि फार घट्ट नाही, अशा पद्धतीने मी हे बनवून घेतलं. आता हे परफेक्ट असं आपलं जे पीठ आहे हे तयार झालेलं आहे. तर अगदी असंच आपल्याला हे पीठ जे ते तयार करून घ्यायचं. ही रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी 2 चिमूट इतका खायचा सोडा वापरते. तुम्ही हा सोडा न घालता पण ही रेसिपी बनवू शकता किंवा मग अर्धा चमचा इनो पण वापरू शकता. तर हा सोडा ना ह्या पिठामध्ये चांगला असा एक 5 मिनिटं फेटून घ्यायचा, म्हणजे सोडा पूर्ण पिठामध्ये चांगला असा मिक्स होतो आणि त्यामुळे ती रिॲक्शन पण अगदी छान अशी एकसारखी बनते. ही रेसिपी हलकी फुलकी आणि जाळीदार बनण्यासाठी देखील हा सोडा मदत करतो. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ बघा हलकं झालेलं आहे. आता आपण रेसिपी बनवायला सुरू करूयात. त्यासाठी गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि ब्रशनं अशा पद्धतीने आपण तेल लावून घेतोय. तर सगळ्यात पहिला सुरुवातीला तर आपण पहिली रेसिपी बनवूयात. त्यासाठी आता बघा एक पळी बॅटर मी तव्यावरती घालून घेतलं. बॅटर बघा मी अशा पद्धतीने घातले आणि हे जाडसरच असावं, जास्त पातळ नसावं. गॅस मोठाच आहे, छान जाळी पडते. जो कांदा आपण सुटा करून घेतला तर तो कांदा घालतोय. अशा पद्धतीने संपूर्ण आणि थोडा जास्त प्रमाणात हा कांदा घालून घ्यायचा. आणि त्यानंतर हिरवी मिरची जी आहे ती बारीक चिरून तर ती घालायची. लहान मुलं खाणार असेल तुम्ही हिरवी मिरची स्किप पण करू शकता. आणि आता बघा गॅस मध्यम करायचा आणि एखाद्या अशा पद्धतीने चमच्यानं हे थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि मिरची अजिबात खाली पडत नाहीत. तर आत्ता पहिली रेसिपी आज आपण बनवतो म्हणजे ओनियन उत्ताप्पा. आता बघा गॅस मध्यम करून झाकण एक 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवलं. छान असं वरची बाजू कोरडी झालेली आहे. तर आता वरून आणि कडेनं थोडं तेल सोडून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण ह्याची बाजू पलटी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय खालच्या साईडनं रंगही खूप मस्त आलेला आहे आणि अगदी छान जाळीदार अशी रेसिपी पण बनली. थोडंसं चमच्यानं आता हे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे त्याला छान असे खालच्या बाजूनं पण डाग पडतात. जेव्हा हा आपण उत्तप्पा पलटून घेतो ना त्यावेळी गॅस 2 मिनिटं मोठा ठेवायचा, म्हणजे मोठ्या फ्लेमवरती ना पटकन असा हा डोसा सेट होतो. तर बघा आता छानपैकी हा पलटून घेतला. कांदा जो बघा मस्तपैकी असा छान सेट झालेला आहे आणि थोडासा छान भाजला गेला आणि ह्याची चव पण खूप छान लागते. आता हा जो पहिला डोसा आहे किंवा पहिला उत्तापा आहे तो मी काढून घेतला. आता आपण दुसऱ्या प्रकारचा उत्तापा बनवूयात. त्यासाठी पुन्हा बघा तव्याला चांगलं तेल लावून घेतलं, गॅस मोठा ठेवला आणि पळी भरून बॅटर तव्यावरती घालून घ्यायचं. छान जाळी पडते ह्याला आणि पटकन किंवा लगेचच आपण जो कांदा चिरून घेतला तर तो घालायचा. तुम्हाला वाटेल की आपण अगदी पहिल्या उत्तापामध्ये पण हाच प्रकार केला होता, पण हा थोडासा वेगळा प्रकार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. थोडीशी हिरवी मिरची घातलेली आहे आणि चमच्यानं हे सगळं असं प्रेस करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवायचं, म्हणजे वरची बाजूनं ती पटकन चांगली शिजते. आता बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊयात. वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा मग तुपाचा पण वापर करू शकता. आता बघा बाजू पलटी करून घेऊयात.
हे जे उत्ताप्पे आहेत ते अजिबात तळाशी चिकटत नाहीत. आपण हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये किंवा उडपी रेस्टॉरंटमध्ये ना अशा प्रकारचे उत्ताप्पे पण खातो. घरी बनवायची खूप इच्छा होते, पण बऱ्याचदा आपण ते बनवू शकत नाही. म्हणूनच मी आजची रेसिपी घेऊन आले, जी सोपी आणि साधी आहे. आता बघा ही छानपैकी पुन्हा पलटी करून घेऊयात. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि याच्यावरती थोडं चीज खिसून घ्यायचं. इथं मी अमूलचं चीज घेतलं होतं आणि ते खिसते. तर हा दुसरा प्रकार जो आहे तो ओनियन चीज उत्तापा आहे. हा बऱ्यापैकी मुलांना किंवा मग यंगस्टर्सला खूप आवडतो चीज उत्तापा, म्हणून हा बनवला. झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं वाट पाहायची, म्हणजे वरचं जे चीज आहे ते छानपैकी मेल्ट होतं. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा चीज छान मेल्ट झालंय. तर हा दुसरा प्रकारचा उत्तापा आपला अगदी मस्तपैकी तयार झाला. तर हा देखील आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता सगळ्यात शेवटचा आणि लास्टचा उत्तापा बनवतोय. त्यासाठी पुन्हा बघा तव्याला अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. गॅस मोठा ठेवायचा आणि पळी भरून जे पीठ आहे ते तव्यावरती घालून घ्यायचं. ह्याला पटकन आणि छान अशी जाळी पडते आणि अगदी पटकन किंवा लगेचच बारीक चिरून घेतलेला जो टोमॅटो मी तुम्हाला मगाशी सांगितलं तर तो टोमॅटो पण घालायचा. तर आता हा तिसरा प्रकार जो आहे तो हा टोमॅटो उत्तापा बनवतोय. हा पण बऱ्याच जणांना आवडतो. तर असा टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि हा पण भरपूर घालायचा. संपूर्ण बघा पूर्ण उत्तप्पावरती हा टोमॅटो घातला गेला. इथं बघा मी कांदा लसूण चटणी घेतलेली आहे, जी आपल्या घरामध्ये असते ना मसाला चटणी, तर ती थोडीशी चिमटीने स्प्रिंकल करायची. इथे हिरवी मिरची वापरली नाही आहे, मी ही चटणी वापरली आहे किंवा हा कांदा लसूण चटणी, ह्यांची चव पण खूप छान लागते. थोडं चांगलं प्रेस करून घ्यायचं. आता गॅस जो आहे तो पण मध्यम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाट पाहायची. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता बघा छान झाकण काढून घेतलं, वरच्या बाजूने छान सेट झालाय, तेल सोडून घेतलं आणि बाजू पलटी करून घ्यायची. जाळी अप्रतिम पडलेली आहे आणि अगदी मस्तपैकी हे उत्तापे तयार होतात. तर आज आपण ना 3 प्रकारचे उत्तापे दाखवलेत. तुमचा सगळ्यात आवडता किंवा फेवरेट उत्तापा कोणता आहे हे पण मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला माझ्या आजच्या ह्या तिन्ही रेसिपी जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करा आणि जर तुम्ही हा उत्तापा घरी करून पाहिला तर त्याचा फोटो तुम्ही मला इंस्टाग्रामवरती देखील सेंड करू शकता. तर तिन्ही असे आपले सकाळच्या नाश्त्यामधले हे उत्तापे तयार आहेत. जो तुम्हाला फेवरेट आहे तो तुम्ही ह्यातला एक प्रकारचा बनवू शकता किंवा आपण जे बाकी इतर 2 बनवले त्यावरती पण तुम्ही चीज खिसून घालू शकता. अगदी मस्त आणि अगदी छान लागतात. सकाळच्या नाश्त्यामध्ये मुलांना काहीतरी संडे स्पेशल हवं असेल तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि ही रेसिपी ना तुम्ही कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. तुम्हाला माझी आजची ही 3 उत्तापांची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. आशा करते की तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. तुम्ही माझा व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूत अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.